श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? जाणून घ्या पूजा विधी आणि महत्त्व. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते. अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा आहे. कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसांची पूजा अपूर्ण मानली जाते. हा कलश पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत घरात ठेवला जातो. त्यानंतर हा कलश दशमीला अर्थात दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केला जातो. परंतु तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल ना, नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आवाहन करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्म देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलश स्थापना कशी करायची? 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. या दिवशी मातीच्या किंवा धातूच्या कलशाचा वापर करू शकतो. मातीच्या कलशात 7 वेगवेगळ्या प्रकारची माती किंवा 7 धान्य, पंचरत्न, फुले, सुगंधी द्रव्ये आणि पाणी घालून ते भरून मातीचे भांडे ठेवा. धातूच्या कलशात पाणी, तांदूळ, एक नारळ आणि चुनरी गुंडाळून कलशाच्या वर ठेवा. हे नारळ देवाच्या त्रिशक्तीचे प्रतीक मानण्यात आले आहे. त्यानंतर देवीची पूजा करा.